राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज फार आनंद व्यक्त होत आहे, कारण 10 जून मागेही सांगितल्याप्रमाणेच आपल्या राज्यामध्ये सर्वदूर ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण आहे. मी म्हणत होतो की वारंवार पेरणीला आपण एक 12 तारखेपर्यंत पूर्ण करावी आणि तशीच एक योग घडत आहे. परंतु आजची स्पेशल तारीख म्हणजे 10 जून आणि आज माझ्या सर्वच मित्रमंडळींना आज त्यांच्या रिन्युअल डे बद्दलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> आणि याचबरोबर आत्तापर्यंत मी जे काही पावसाचे अंदाजे आपणापर्यंत पोहोचत गेलेलो आहे, योग्य वेळी आणि योग्य तो तुम्हाला माहिती देत गेलेलो आहे. आज सायंकाळी 5च्या नंतर छत्रपती संभाजीनगर असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, पैठण असेल, कारण छत्रपती संभाजीनगरमधून बऱ्याचशा शेतकऱ्यांची मला फोन येऊन क्युरी होत होती, म्हणून त्यांना सांगण्यासाठी स्पेशल सांगत आहे की आपल्याकडं आज सायंकाळी 5च्या नंतर फार चांगला पडणार आहे, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये 13 तारखेला मात्र फार धुवाधार आणि मुसळधार पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हेच पाऊस जो काही आहे तो सर्वदूर होणार आहे. जसे की खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, फार छान वातावरण आणि या पावसाने थोडीशी आपल्याला चिंताही व्यक्त करण्यासाठी थोडा 2-4 दिवस जे काही उघाड पडली होती त्याच्यामुळं थोडंसं चिंता व्यक्त होत होती, परंतु तसं काही नाही आहे. आज 10 जून पासून ज्याही शेतकऱ्यांना पेरणी करायची असेल त्यांनी पेरणी करावी किंवा लागवड करायची असेल तर लागवड करावी, कारण बऱ्याचशा हवामान अभ्यासकांनी सांगितलं असं बी होतं की धूळ पेरणी करण्यायोग्य असं वातावरण नाही आहे, परंतु कपाशीला धूळ पेरणी यावेळेस मात्र हमखास योग्य राहील. तर ती कशी, तर तुम्हाला मी सांगतो. आज 10 जून, आज सायंकाळी 5 वाजता छत्रपती संभाजीनगर असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, पैठण असेल, जालना जिल्हा असेल, जालना जिल्ह्यामध्ये सिल्लोड, मंठा, परतूर या भागामध्ये संध्याकाळी 5च्या नंतर पाऊस पडेल. बीडमध्ये केज असेल, धारूर असेल, त्याच्यानंतर धाराशिव असेल, अहिल्यानगर असेल, परळी असेल, या भागामध्ये सुद्धा फार चांगला पाऊस होणार आहे संध्याकाळी 6च्या नंतर. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याकडे मानवत, सेलू, पाथरी, पूर्णा, गंगाखेड, जिंतूरचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मात्र तुरळक हलक्याशा प्रमाणामध्ये हा पाऊस होणार आहे. परंतु उद्या या पावसाची तीव्रता वाढून हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये जसं की सेनगाव असेल, औंढा असेल, औंढा नागनाथ असेल, त्याच्यानंतर जवळा बाजार असेल, त्याच्यानंतर ते कळमनुरी वगैरे जो काही भाग आहे या भागामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये उद्या दुपारची 2च्या नंतर फार जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हिंगोली असेल की त्यात लगत जे आहे की बाबा रिसोड, मेकर, बुलढाणा, लोणार सरोवर या भागामध्ये सुद्धा उद्या दुपारी 2च्या नंतर चांगला पाऊस होणार आहे. तसंच जालना जिल्हा आहे, अहिल्यानगर आहे आणि उद्या 3च्या नंतर मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामतीचा जो काही परिसर आहे, बारामती आहे, त्याच्यानंतर सांगली आहे, कराड आहे, विटा आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि तुळजापूर या भागामध्ये सुद्धा उद्या पाऊस जोरदार होणार आहे. 11 तारीख जसं की विदर्भामध्ये सर्वात जास्त पाऊस होणार आहे. आत्तापर्यंत विदर्भामध्ये फार उन्हाची तीव्रता होती, तिथे पावसाची फार कमतरता होती, परंतु उद्या 11 तारखेला विदर्भामध्ये बुलढाणा, मेहकर, रिसोड, शेगाव, अकोला, यवतमाळ, पुसद ते अमरावती, नागपूर हा जो काही भाग आहे या भागामध्ये धुवाधार पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच विदर्भाबरोबरच खानदेशमध्ये सुद्धा मागील आठवड्यामध्ये फार पाऊस कमी आणि अल्प प्रमाणामध्ये होता. खानदेशमधल्या शेतकऱ्यांनाही फार आनंदाची गोष्ट, कारण खानदेश हे कपाशीसाठी सर्वात अग्रेसर असतं, तर त्यांना कपाशी लागवडीसाठी हा योग्य पाऊस पडणार आहे. उद्या धुळे असेल, साक्री असेल, शहादा असेल, तिथले शहादाचे आमचे प्रकाश पाटील जे साहेब आहेत त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बाब आहे. तसंच नंदुरबार वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये उद्या 3 ते 4च्या नंतर जोरदार पाऊस पडणार आहे. 12 तारखेला मात्र सर्वदूर ढगाळ वातावरण राहील, पाऊस फार अल्प प्रमाणामध्ये राहणार आहे. 13 तारखेला मात्र अनपेक्षित, तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही अशा पद्धतीचा पाऊस आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. आणि हा पाऊस परभणी जिल्हा आहे, लातूर आहे आणि नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये मात्र धुवाधार होणार आहे. सर्वात जास्त हा पाऊस जो काही पडेल तो नांदेड जिल्हा, जालना जिल्हा आणि परभणी जिल्हा या भागामध्ये 13 तारखेला मात्र फार तुफान पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तुम्ही काहीही चिंता न करता 12 तारखेपर्यंत आपल्या पेरण्या योग्य करून घेताल तर फायद्याचे राहताल. परंतु 13 तारखेपासून हे पाऊस फार आपलं अकराळ विक्राळ स्वरूप तुम्हाला दाखवायला समोर येणार आहे. 13 तारखेपासून हा पाऊस जो चालू होईल तो 18 तारखेपर्यंत भाग बदलत कुठे अतिवृष्टी होईल तर कुठं धुवाधार होईल तर कुठं अल्प प्रमाणामध्ये होणार आहे. परंतु पाऊस हा 18 तारखेपर्यंत आपल्या सर्वदूर राज्यामध्ये जोरदार पडणार आहे आणि सर्वांच्याच पेरण्या 20 जूनच्या अगोदर होतील अशी अपेक्षित आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा जो संदेश आहे आनंदाचा संदेश आहे. हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवला आपण तर कदाचित ते शेतकरी 12 तारखेपर्यंत आपली पेरणी किंवा लागवड करतील व हे खरीप हंगाम त्यांच्यासाठी भरभरून व भरभरून उत्पादन व्हावं व सुख समृद्धीचं जावं हीच अपेक्षा बाळगून हा माझा संदेश थांबवतो. परत एकदा तुम्हाला आज रिन्युअल डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.